नमस्कार, मी डॉक्टर मिताली Living_ayurvedaमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते. आजचा आपला टॉपिक आहे आहार घटक. भारतामध्ये शाकाहार व मिश्राहार असे दोन्ही प्रकारचे आहार सेवन करणारे व्यक्ती आहेत. आहारामध्ये बृहत्रीमध्ये वर्णित शाकवर्ग, शमीवर्ग व फलवर्ग या द्रव्यांचा समावेश होतो. तर आज आपण पाहणार आहोत शाकवर्ग. शाकाहार हा सत्वप्रधान असून तो पचण्यास हलका असतो. तसेच त्यामध्ये प्रोटीन व फॅट हे मांसाहाराच्या तुलनेमध्ये कमी प्रमाणामध्ये असतात. आज आपण पाहणार आहोत शुकधान्य वर्ग. याच्यामध्ये सर्वप्रथम आपण पाहणार आहोत तांदूळ. तांदळाचे अनेक प्रकार आहेत, पण त्यामध्ये रक्तशाली ही श्रेष्ठ सांगितलेली आहे. तांदळाचा रस आणि विपाक हा मधुर, तर अनुरस कषाय व वीर्य शीत आहे. हे स्निग्ध, रुष्य, मूत्रल, अल्पमलकर, मलघट्ट करणारे, त्रिदोषशामक, लघु, पचण्यास हलके व तृष्णाशामक आहेत. भारताच्या अनेक प्रांतांमध्ये भाताचे अधिक प्रमाणामध्ये सेवन केले जाते. भातामध्ये पिष्टमय पदार्थ असतात, परंतु खनिजे व स्नेह हे बहुधा आढळत नाहीत. त्यामुळे भाताचे सेवन हे दुसऱ्या पदार्थांबरोबर करणे गरजेचे आहे. या कारणाने संतुलित आहार हा घेता यावा. करिता भात, वरण, लिंबाची फोड, साजूक तूप व मीठ यांचे एकत्रितपणे सेवन करावे. चरकानुसार शुक व शमीधान्य ही एक वर्ष जुनी वापरावे. आता आपण पाहणार आहोत भात बनवण्याची पद्धत. तांदूळ स्वच्छ धुवून घ्यावेत व त्यानंतर 5 ते 10 मिनटं ते साईडला ठेवून द्यावे. त्यानंतर गॅसवरती किंवा चुलीवरती पाण्याने भरलेला टोप ठेवावा व त्याला उकळ आल्यावरती त्यामध्ये तांदूळ घालावेत व तांदूळ शिजवावे. भात शिजल्यावरती भात हा चाळणीवरती गाळून घ्यावा व पाणी साईडला करावे. त्यामुळे भात पचण्यास हलका होतो व पोटही सुटत नाही.